नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चोवीस मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, राजस्थान याचबरोबर जैसलमेर तसेच पंजाब हा जो भाग पाहिला, या भागामध्ये लूचा प्रकोप अतिशय जास्त आहे. म्हणजे त्या ठिकाणी उष्णता ही अतिशय जास्त आहे. काही भागामध्ये हीटवेव्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी लूचं वादळ आहे त्याही त्या ठिकाणी तयार झालं. याचबरोबर संपूर्ण दक्षिण भारताचा जर विचार केला, दक्षिण भारत आणि प पश्चिमी घाट संपूर्ण या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाऊस पाहायला मिळाला. मेच्या स जो एंडिंग असतो म्हणजेच वीस ते तीस मेपर्यंत मे महिन्यामध्ये कधी नाही एवढा पाऊस यावर्षी आपल्याला पाहायला मिळाला. याचं कारण असं आहे की अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर झालं. हे कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये त्याचं डिप्रेशन बनण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम आपण लो प्रेशर एरियाचा जर विचार केला, लो प्रेशर एरिया हा सध्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या समुद्र किनारपट्टीच्या जवळपास आहे. हा लो प्रेशर एरिया जर अरबी समुद्रामध्ये मध्यवर्ती भागामध्ये असता तर त्याचे चान्सेस होते की तो सायक्लोनिक स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळ त्याचं रूपांतर झालं असतं. पण या लो प्रेशर एरियाचं कोणत्याही पद्धतीचं वादळामध्ये रूपांतर होणार नाही, कारण की लो प्रेशर जो तयार झाला आहे तो हो समुद्र सपाटीच्या किनारपट्टीला तयार झाला आहे. त्यामुळे या ठिकाणी फक्त लो प्रेशर एरिया म्हणून वेलमार्क लो एरिया आणि कदाचित डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. याचबरोबर या हे वा जो लो प्रेशर आहे हे याच ठिकाणी समुद्रामध्ये विरून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात दोन ते तीन दिवस राज्यातील कोकण किनारपट्टीचा जो दक्षिण भाग जो असेल म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये सातत्याने पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर मैदानी जो भाग जो असेल म्हणजेच मराठवाड्याचा भाग असेल, याचबरोबर सोलापूरचा भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या दोन ते तीन दिवस राहण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर monsoon विचार जर केला तर monsoon येणाऱ्या चोवीस तासामध्ये केरळमध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हा लो प्रेशर थोडासा कमी होईल त्याला दाखल monsoon दाखल होईल आणि तो वेगाने पुढेही सरकण्याची शक्यता आहे. मात्र राज्याचा जर विचार केला, राज्यात monsoon नेमका कधी येईल याबाबतची अजून अपडेट सध्या तरी I am डीने डिक्लेअर केलं नाही. मात्र तीही ल I am D लवकर डिक्लेअर करण्याची शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. काही भागामध्ये तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो उत्तर जो विदर्भ भाग असेल या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं तर वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, बुलढाणाचा बहुतांश भाग, अकोल्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा रा राळेगाव तसेच गडचिरोलीचा इटापल्ली व सिरोंचा या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आज रात्री आहे. याचबरोबर मराठवाड्याचा नांदेड, अहमदपूर असेल, लातूर जिल्ह्याचा, याचबरोबर हिंगोलीचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर धारा धाराशिव, तुळजापूर, धाराशिव तसेच सोलापूरचा बा बार्शी आणि माहोळ या ठिकाणीही एक ते दोन ठिकाणी पावसाची आज रात्री शक्यता आहे. तसेच सांगलीचा जो पश्चिम बा बाजू असेल म्हणजेच मिरज, याचबरोबर वाळवा असेल, खानापूर, पा आटपाडी, पलूस, शिराळा या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा बहुतांश भाग असेल, सातारा बहुतांश भाग, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगरचा श्रीगोंदा, कर्जत या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. तसेच उत्तरेचा जर विचार केला, नाशिकचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आणि जो उत्तरेचा भाग असेल म्हणजे पेठ, दिंडोरी, कळवण, सटाणा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर पालघर जर पाहिलं तर पालघरमध्येही पावसाचे ढग आहेत, मात्र त्या ठिकाणी फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात पावसाचा विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाचं पाहिलं तर सर्वाधिक पाऊस हे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळतो. रायगडचा पाहिलं तर फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला, ठाणे, मुंबई शहर असेल, पनवेल असेल, याचबरोबर पालघर असेल या भागामध्ये पावसाचा शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर म्हणजे उद्या रात्रीनंतर कदाचित मुंबई असेल, ठाणे, पाल पालघर या भागामध्ये आपल्याला एक ते दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या रात्री पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याच्यामध्ये कोल्हापूरचा आजरा, चंदगड, याचबरोबर शाहूवाडी असेल, तसेच सांगलीचा शिराळा तालुका, वाळवा तालुका, याचबरोबर साताराचं वाई, महाबळेश्वर, कराड, पाटण या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, हातकणंगले, शिरवळ असेल, सांगलीचा कवठेमहांकाळ, तसेच तासगाव, जत, खानापूर, आटपाडी व वाळवा व आष्टाचा काही भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर जतमध्ये उमदी असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं, सोलापूरचा उत्तरेचा भाग जो असेल, बार्शी, करमाळा, तसेच माढा असेल, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, सांगोला या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. एक ते दोन व काही भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सातारा जर पाहिला, साताराचा जो पूर्वेकडील भाग असेल, फलटण, दहिवडी, बोरुज, कराडचं काय भाग असेल, कोरेगाव, शिरवळ या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. काही ठिकाणी आपल्याला जोरदार सरी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याचं पाहिलं, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, लोणावळा, खंडाळा, व याचबरोबर वडगाव असेल, तसेच भोर असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
याचबरोबर पश्चिम पूर्वेकडील जो संपूर्ण भाग जो असेल म्हणजेच बारामती, दौंड, शिरूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊसही पाहायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरचा जर पाहिलं तर संगमनेर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. उत्तरेचा विचार केला, उत्तरेचा शेगाव असेल, पाथर्डी असेल, नगर असेल, राहुरी असेल, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. जर पाऊस झाला तर एकदम तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचा नांदेडचा दक्षिण भाग असेल आणि उत्तर भाग किनवट असेल, याचबरोबर भोकर तसेच नांदेड शहर असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा तसेच धाराशिव, बीडचा दक्षिण भाग असेल, परभणी संपूर्ण जिल्हा आणि हिंगोलीचा दक्षिण भाग हा पट्टा असेल, या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. त्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच बीडचा उत्तर भाग असेल, आष्टी, पाटोदा, गेवराई, जालना संपूर्ण जिल्हा, छत्रपती संभ संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या भागाने पावसाचा शक्यता फार कमी आहे. मात्र पाऊस जर झाला फक्त तुरळक स्वरूपाचा व काही वेळापुरताच होण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला तर खानदेशचा जर नाशिक जिल्ह्याचा जो पेठ सरगणा असेल, इगतपुरी असेल या भागामध्ये जोरदार सरी, तसेच चांदवड, नावगाव, मालेगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण फक्त पाहायला मिळू शकतं. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार हा उत्तरेचा संपूर्ण तिन्ही जिल्हे असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण काही ठिकाणी पाहायला मिळेल व त्या ठिकाणी सूर्यदर्शन होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण पू वि पूर्वेकडील जे जिल्हे असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार अधिक आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर नागपूर संपूर्ण जिल्हा, भंडारा संपूर्ण जिल्हा, गोंदिया संपूर्ण जिल्हा, गडचिरोली संपूर्ण जिल्हा, तसेच यवतमाळचा जो पूर्वेकडील भाग जो असेल व वर्धा संपूर्ण जिल्हा हा भाग असेल या भागामध्ये आपल्याला काही वेळापुरता जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, याचबरोबर यवतमाळचा प पश्चिम भाग असेल, तसेच वाशिम या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस फक्त एक ते दोन ठिकाणीच पाहायला मिळेल व काही भागामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं म्हणजे I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये संपूर्ण घाटमाथा असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याचीही दाट शक्यता आहे. याच्यामध्ये पुण्याचा घाटमाथ्यामध्ये, याचबरोबर कोल्हापूर घाटमाथा, साताराचा घाटमाथा, तसेच पुणे शहर असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक संपूर्ण जिल्हा, सोलापूर, धाराशिव, बीड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूर असेल, नांदेड असेल, याचबरोबर यवतमाळ तसेच बुलढाणा या भागामध्येही ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला I am D खात्याने व्यक्त केला. याचबरोबर जळगाव असेल, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना असेल आणि सांगली या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. मात्र त्या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.